Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आलेले आहे हनुमान जयंती. हनुमान जयंती म्हणजेच हनुमानांचा जन्मोत्सव हा कशा पद्धतीने साजरा करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी, प्रॉब्लेम येतात, त्रास होत आहेत, आपल्या इच्छा एखाद्या पूर्ण होत नाहीत, त्या पूर्ण होण्यासाठी काही उपाय आणि काही सेवा आहेत त्या आपल्याला या हनुमान जयंती दिवशी करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर संकल्पयुक्त काही सेवा आहेत त्या आपल्याला या दिवसापासून सुरू करायच्या आहेत. तर या सेवा कोणत्या आहेत, हे उपाय कसे करायचे आहेत, हनुमान जन्मोत्सव आपल्याला कशा पद्धतीने साजरा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. हनुमान हे बल, शक्ती, बुद्धी, युक्ती, भक्ती यांचे प्रतीक होते. ते भगवान शिवशंकरांच्या अकरा महारुद्रांच्या एकवटलेली जी शक्ती आहे ती म्हणजेच हनुमान होय. तसेच ते राम परमभक्त होते. प्रभू श्रीरामांनी चिरंजीव असे वरदान त्यांना दिलेले होते. हनुमान जन्मोत्सव हा आपण कशा प्रकारे साजरा करायचा आहे, तर आपण आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये हनुमानांचा फोटो, मूर्ती अशा प्रकारे आपण पूजा आहे ती करत नाही. तर आपल्याला आपल्या गावामध्ये जेथे हनुमानाचं मंदिर असेल तेथे आपल्याला जायचं आहे आणि मंदिरात जाऊन आपण तेथे त्यांची उपासना आहे, सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर तेथे जाताना आपल्याला कोणकोणत्या वस्तू घेऊन जायचं आहे आणि कोणकोणते उपाय करायचे आहेत याची माहिती आहे ती आपण पाहूया. तेथे जाताना आपल्याला जे सेंदूर आहे, जे केशरी कलरचं असतं, ते त्यांना खूप अतिशय प्रिय आहे, ते आपल्याला जाताना न्यायचं आहे आणि त्यांना ते अर्पण आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे चमेलीचं तेल आहे ते आपल्याला मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी महिलांना मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश नसतो, तर तुम्ही बाहेरून दर्शन घ्या आणि तुमच्यासोबत तुमचा मुलगा किंवा तुमचे मिस्टर किंवा तुमच्या घरातील कोणी पुरुष मंडळी जर असेल तर त्यांना तो दिवा आहे तो प्रज्वलित करण्यासाठी सांगा. किंवा काही ठिकाणी मूर्तीवरती तेल आहे ते अर्पण केलं जातं, जर तुमच्या ठिकाणी जर करून दिलं जात असेल तर ते नक्कीच अर्पण आहे ते तुम्ही करा. हे जर आपण जर केलं तर आपल्याला जे बरेचसेच आपले जे प्रॉब्लेम आहेत, आर्थिक अडचणी आहेत, त्या सर्व काही दूर होतात. यासाठी हा उपाय आहे तो आपण नक्कीच जरूर करायचा आहे. आता या दिवशी आपण हनुमानांना नैवेद्य आहे तो कोणता दाखवायचा आहे, तर नैवेद्य म्हणून आपल्याला जे केशरी रंगाचे जे मोतीचूर जे लाडू असतात ते आपल्याला घेऊन जायचं आहे किंवा केशरी रंगाची मिठाई असेल, गुळ फुटाणे असतील, या प्रकारचा नैवेद्य आहे तो त्यांना आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर या प्रकारची मिठाई किंवा किंवा लाडू आहे ते तुम्ही नक्कीच एखाद्याला दान आहे ते करू शकता, नक्कीच तुम्हाला पुण्य आहे ते मिळेल. त्याचबरोबर आपल्याला जर कशाची भीती वाटत असेल, अनामिक अशी भीती वाटणे अचानकपणे किंवा काही असा मानसिक त्रास होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे की अकरा उडीद आहे ते आपल्याला घेऊन जायचे आहे. अकरा काळे उडीद घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला श्रीराम श्रीराम या मंत्राचा जप करत करत आपल्याला त्यांच्या चरणी आहे ते हे अकरा उडीद आहेत ते अर्पण आहेत ते करायचे आहेत. बरेच जण शनिवारचा मारुतरायांचा जो उपवास आहे तो करतात, यानेही खूप चा खूप असा छान फरक आहे तो पडतो. जीवनामध्ये येणाऱ्या बऱ्याचशाच अडचणी आणि प्रॉब्लेम आहेत त्या नक्कीच दूर होतात. हनुमानांची सेवा केल्याने आपल्या जीवनातील बरेचसेच प्रॉब्लेम आहेत ते दूर होतात. आपलं आजारपण असेल, सतत आजारी पडणे ह्या ज्या गोष्टी आहेत त्याही दूर होतात. वाईट बाधा, भूत पिशाच यापासून आपलं संरक्षण होतं. अनामिक भीती जर वाटत असेल तर तीही कमी होते. आपली एखादी इच्छा असेल तर तीही पूर्ण होते. राहू केतूचा जर त्रास जर असेल आपल्या कुंडलीमध्ये तर तोही नक्कीच दूर होतो. त्याचबरोबर आपण जर आपल्या घरामध्ये हनुमान चालीसा याचं पाठ आहे तो आपण रोज जर केला तर आपल्याला नक्कीच चांगला फरक आहे तो जाणवतो. या हनुमान जयंतीपासून आपल्याला रोज आपल्याला अकरा दिवसाची तुम्ही ठरवू शकता किंवा एकवीस दिवसाची किंवा चाळीस दिवसाची, अशी तुमच्या इच्छेनं जेवढी म्हणजे जेवढं तुम्हाला संकल्प करायचे तेवढ्या दिवसाचा तुम्ही संकल्प करू शकता. आणि हनुमान चालीसा याचा आपल्याला रोज एक किंवा तुम्ही रोज सात अशा प्रकारे म्हणजे दोन्हीपैकी एकही कोणतीही तुम्ही संख्या निवडू शकता की एक किंवा सात अशाप्रमाणे तुम्हाला पाठ आहेत ते करायचे आहेत. हे जर तुम्ही केलं तर तुमच्या जीवनात येणारे जे काही अडचण आणि प्रॉब्लेम आहेत ते दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा आहे ती प्रवाहित होईल. यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो संकल्पयुक्त आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही फक्त म्हणजे आपल्याला हनुमान जयंती दिवशी हनुमान चालीसा याचं सात वेळा पठण आहे ते करायचं आहे. म्हणजे मगाशी मी सांगितले ते संकल्पयुक्त आहे आणि ही जी सेवा आहे ती फक्त आपल्याला त्या त्या दिवसापुरतीची सात वेळा करायचं आहे. त्याचबरोबर रामरक्षा स्तोत्र आहे हेही आपल्याला सात वेळा करायचं आहे. मारुती जे स्तोत्र आहे याचं पठण हे आपल्याला एक वेळा करायचं आहे. वडवानाल स्तोत्र आहे याचंही पठण आहे ते आपल्याला एकदा करायचे आहे. ही जे सर्व स्तोत्र सांगितलेले आहेत ही सर्व आपल्या जे नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्यामध्ये ही सर्व काही स्तोत्र दिलेले आहेत, याचं पठण आहे ते तुम्ही त्याच्यातून करू शकता किंवा यूट्यूबवरती आहे ते नक्कीच तुम्हाला मिळून जातील. अगदी तुम्हाला पठण करणं नाही वेळ मिळाला तर तुम्ही श्रवण करण्याचा तरी प्रयत्न आहे ते करा. यूट्यूबवरती लावून देऊन तुम्ही श्रवण नक्कीच करू शकता. अशा प अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आता तुम्हाला जर मंगळाचा जर त्रास असेल तुमच्या कुंडलीमध्ये तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला मंदिरामध्ये जाऊन जे चमेलीचं तेल आहे त्याचा दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. याने आपल्याला मंगळाचा त्रास आहे तो दूर होतो. आणि जर तुम्हाला साडेसाती किंवा एखाद्याचा विवाह जमत नसेल तर हे जे काही त्रास आहेत ते नक्कीच दूर होतील. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा उपाय आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर आपण दुसरा अजून काही उपाय करू शकतो की एखाद्याला नोकरी लागत नसेल, पैशाच्या समस्या सतत असतील, अडचणी येत असतील, सतत पैशाची चणचण भासणे अशा प्रकारच्या जर अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला रुईच्या पानांची अकरा रुईची पानं घ्यायची आहेत आणि त्याची माळ आहे ती त्यांना अर्पण आहे ती करायची आहे. पण त्या प्रत्येक पानावरती राम हा शब्द आहे तो लिहायचा आहे. तोही लिहिताना सिंदूर आहे त्याने लिहायचा आहे आणि नंतरच तो आपल्याला ती जी माळ आहे ती हनुमानांना आहे ती अर्पण करायची आहे. हा उपाय आहे तो आपण नक्कीच या दिवशी आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर आपलं जर घर जर दक्षिणमुखी असेल, म्हणजे दक्षिणेला जर तोंड करून असेल किंवा तुमचा व्यवसाय असेल, एखादा बिझनेस असेल किंवा असं तुमचं काही उद्योग असेल कोणता, तर त्याचं जरीही तोंड जरी दक्षिणेला असेल तर त्यासाठी आपल्याला एक उपाय आहे तो करायचा आहे. ते म्हणजे पंचमुखी हनुमानाचा एक फोटो आहे तो आपल्याला मिळतो. तर तो फोटो आहे तो दक्षिण दिशेला त्या फोटोचं तोंड होईल अशा पद्धतीने म्हणजे उत्तर भिंतीला आहे तो लावायचा आहे, जेणेकरून त्याचं तोंड आहे ते दक्षिण दिशेला असं होईल. याने आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास आहे तो होत नाही आणि आपला व्यवसाय असू द्या किंवा घरातील वातावरण असू द्या हे छान चालतं, व्यवसाय आपला खूप छान चालतो. यासाठी हा उपाय आहे तो नक्कीच तुम्ही करू शकता. अशा प्रकारचे उपाय व ज्या सेवा आहेत त्या आपल्याला हनुमान जयंती निमित्त आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.